लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धू नवरदेव म्हणून सजून घोड्यावर बसून नाचत नाचत येत असतो. लग्नाची वरात, बँडबाजा सगळं वाजत गाजत गाडेपाटलांच्या घरासमोर उभे असतात. त्याचे मित्र अगदी जोरजोरात नाचत असतात. त्यानंतर मंगल, आरती, वीणा हे तर अगदी खूप खुश असतात, अगदी आनंदाने ते नाचत असतात. पूर्वीसुद्धा तिथे तयार होऊन उभी राहिलेली असते. पूर्वीने आणि आजीने मिळून खूप खतरनाक असा प्लॅन केलेला असतो. आजीने पूर्वीला मदत करण्याचं वचन दिलेलं असतं. पूर्वी म्हणते की सिद्धूला एक साधी साधा एक ओरखडासुद्धा येऊ देणार नाही, त्याच्या जीवाला आम्ही काहीही करणार नाही, फक्त आपल्याला असं भासवायचं आहे की भावनामुळे सिद्धूचा जीव धोक्यात येतोय. त्याच्यानंतर सगळेजण हे लग्न मोडून टाकतील, त्यामुळं मला आजी तुमची साथ हवी आहे. आणि आजी मग लग्न मोडतंय म्हटल्यावर साथ द्यायला तयार होते. परंतु पूर्वी आता सगळ्या गाडेपाटलांना आणि आजीला सिद्धूला धोका देणार आहे आणि त्याच्यामुळं पूर्वीने एक वेगळं खतरनाक असं प्लॅनिंग केलेलं असतं. पूर्वी सरबतामध्ये गुंगीचं औषध टाकून ते भावनाला देते आणि भावना ते पिल्यामुळं भावना बेशुद्ध होते. काय आता भावनाच्या जागी पूर्वीच नवरी म्हणून बसेल का आणि चुकून सिद्धूचं लग्न पूर्वीसोबतच होणार आहे का, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल. परंतु पूर्वीचा हा खोटारडेपणा लवकरच सगळ्यांच्या उघड व्हायला पाहिजे आणि भावनाचं लग्न, सिद्धूचं लग्न भावनासोबतच व्हायला हवं अशी सगळ्यांची तीव्र इच्छा आहे. पण आता पूर्वीचं आणि सुपर्णाचा दृष्ट हेतू साध्य होण्यासाठी पूर्वी आता भावनालाच किडनॅप करणार आहे. काय भावनाला या मोठ्या संकटातून कोण वाचवणार आणि सिद्धू आणि भावनाचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल का, याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका.